आरक्षणाच्या मुद्द्यावरून bangladesh आत झालेलं आंदोलन जसजसं कट्टरतावाद्यांच्या हातात जायला लागलं तसतसं आंदोलनाला हिंसक वळण येत गेलं. महिलांवर अत्याचार, Hindu आणि इतर अल्पसंख्याकांवर झालेले हल्ले, मंदिरांवरील हल्ले अशा अनेक घटना bangladesh आत घडल्याचं आपण पाहिलं. विशेषतः या कट्टरतावाद्यांकडून बांगलादेशी हिंदूंना टार्गेट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत होता. त्यामुळे हिंदूंनी संघटित होण्याची गरज लक्षात घेता UttarPradeshचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी "बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे" हे धोरण आवश्यक असल्याचं सांगितलंय. यातून एक स्पष्ट संदेश त्यांनी देशभरातील Hindu समुदायास दिलाय. Yogi Adityanath यांच्या वाक्यामागचा नेमका अर्थ काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत सानिका चव्हाण. bangladesh आतील परिस्थिती पाहता देशभरातील हिंदूंना आवाहन करत Yogi Adityanath नेमकं काय म्हणाले ते आधी आपण पाहूयात.
बहनों और भाइयों, राष्ट्र से बढ़कर के कुछ नहीं हो सकता, कुछ नहीं हो सकता। और राष्ट्र तब सशक्त होगा जब हम एक रहेंगे, नेक रहेंगे, तभी नेक रहेंगे। बटेंगे तो कटेंगे। आप देख रहे हैं ना, Bangladesh में देख रहे हो ना, तो वो गलतियां यहां नहीं होनी चाहिए। बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे।
राष्ट्रापेक्षा मोठं काहीही असू शकत नाही. आपल्या सर्वांसाठी राष्ट्र सर्वोपरी आहे. राष्ट्राच्या मजबूतीसाठी प्रत्येकाने प्रयत्न करण्याची आज गरज आहे. राष्ट्र तेव्हाच मजबूत होईल जेव्हा आपण एकत्र राहू. समाज, जात आणि भाषेच्या नावावर फूट पाडणाऱ्या शक्तींपासून सावध राहायला हवं, असा महत्त्वाचा संदेश त्यांनी यावेळी दिलाय. Bangladesh ब्युरो ऑफ स्टॅटिस्टिक्सनुसार Hindu धर्म हा bangladesh आतील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा धर्म. या देशात 7.95% लोकसंख्या ही Hindu समाजाची होती. संख्यात्मकदृष्ट्या पाहिलं तर हिंदूंची संख्या ही 1 कोटी 31 लाख म्हणजेच 13.1 दशलक्ष असल्याचं सांगितलं जातं. भारत आणि नेपाळनंतर जगातील तिसरी सर्वाधिक Hindu लोकसंख्या कुठे तर ती bangladesh आत म्हटली जाईल. रोजगाराच्या आशेपोटी आजही भारतात अखंडपणे तेथील निर्वासितांची घुसखोरी ही सुरूच असते. कितीही प्रयत्न केला तरी या घुसखोरांना पूर्णपणे रोखणे हे सर्वस्वी आव्हानात्मकच आहे. देशातील कमालीच्या दारिद्र्याने गांजलेल्या बांगलादेशी जनतेचे दैनंदिन जीवन या आंदोलनामुळे अधिकच बिकट झाले. त्यामुळे तेथून भारतात होणाऱ्या घुसखोरीतही वाढ झाल्याचं आता दिसतंय. 1947मध्ये भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी बंगाल प्रांताची भारत आणि पूर्व पाकिस्तानमध्ये विभागणी करण्यात आली होती, जो पाकिस्तानच्या मुस्लिम बहुल राज्याचाच एक भाग होता. 50 आणि 60च्या दशकात पश्चिम बंगाल आणि भारतातील इतर राज्यांमध्ये स्थलांतर सुरूच राहिलं. विशेषतः 1950च्या पूर्व पाकिस्तानातील दंगलींचा परिणाम म्हणून, ज्यामुळे अंदाजे 4.5 दशलक्ष हिंदूंचे भारतात स्थलांतरण झालं होतं.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे bangladeshात आज ही परिस्थिती उद्भवली आहे. असहकार आंदोलनावरून देशभरात झालेल्या चकमकी, गोळीबार आणि प्रतिहल्ल्यात हिंदूंना टार्गेट केलं जात आहे. 1980 ते 1990 या काळात हिंदूंच्या विरोधात कट्टरतावादी चळवळी आणखी वाढल्या. Hindu अमेरिकन फाउंडेशनच्या अहवालानुसार 1964 ते 2013 दरम्यान धार्मिक छळामुळे 11 दशलक्षहून अधिक हिंदूंनी bangladeshातून पलायन केलं. अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि bangladesh या मुस्लिम बहुल देशांमध्ये बहुसंख्य मुस्लिमांवर धर्माच्या नावावर अत्याचार होत नाहीत, तर या देशांमध्ये हिंदूंसह इतर समाजाच्या लोकांवर धर्माच्या आधारे अत्याचार केले जातात. आंदोलनाआड मुस्लिम कट्टरतावाद्यांनी तेथील Hindu समाजाला लक्ष्य करून वंशविच्छेद करण्याचा जिहादी अजेंडा हा कायम ठेवलाय. भारताची फाळणी झाल्यानंतर 1947 साली पूर्व बंगाल असताना आणि 1971 सालानंतर bangladeshची निर्मिती झाल्यापासून धार्मिक अल्पसंख्याकांना, विशेषतः हिंदूंना पद्धतशीरपणे दडपशाही आणि वंशविच्छेदाचा सामना करावा लागलाय. धार्मिक छळामुळे काही दशकांमध्ये Hindu लोकसंख्येमध्ये लक्षणीय घट झाली आहे. या प्रदेशात 1947 साली जवळपास 30% Hindu लोकसंख्या होती, मात्र आज हिंदूंची लोकसंख्या ही 8%पेक्षाही कमी उरली आहे. bangladeshमध्ये लोकशाही रुजू शकली नाही. राजकीय अस्थिरतेने bangladeshची पाठ ही सोडलेली नाही. मात्र देशात राजकीय स्थैर्य हे असतानाही हिंदूंवर अत्याचार हे होतच असलेले आहेत. bangladeshातील या नरसंहार आणि हिंसाचाराच्या विरोधात लंडन येथील असोसिएशन ऑफ ब्रिटिश मुस्लिम हे ठामपणे उभी असल्याचं स्पष्ट झाले. नुकतंच त्यांनी या संदर्भात एक फतवा जारी केला होता. तो हे स्मरण करून देतो की असे वर्तन हे केवळ नैतिकदृष्ट्याच नाही तर धार्मिकदृष्ट्याही निंदनीय आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की स्कॉटिश Hindu फाउंडेशनने आम्हाला जाणीव करून दिली की बांगलादेशी Hindu समुदायाला कशाप्रकारे लक्ष्य केलं जात आहे. इस्लामच्या नावाखाली bangladeshातील धार्मिक अल्पसंख्याकांच्या सदस्यांना लक्ष्य करणारी कोणतीही कृती केवळ न्याय आणि मानवतेच्या मूलभूत तत्वांचं उल्लंघन करत नाही, तर मूलभूत इस्लामिक शिकवणीचंही उल्लंघन करते. जीवनाचे रक्षण करणे हे प्रत्येक मुस्लिमांचं कर्तव्य आहे. निष्पाप व्यक्तींवरील हिंसाचाराचे कृत्य हे एक गंभीर पाप असून तो इस्लामच्या मूल्यांचा अपमान आहे. bangladeshातील Hindu समुदायावर झालेल्या अत्याचाराचा सर्व मुस्लिमांनी सक्रियपणे विरोध केला पाहिजे. तेथील Hindu समुदायाची सुरक्षा ही निश्चित करणे आणि bangladeshातील मुस्लिमांचं कर्तव्य आहे. bangladeshात हिंदूंना लक्ष्य करणं हे आपल्या तत्वांचं घोर उल्लंघन आहे, असं त्यात म्हटलं होतं. Yogi Adityanath यांनी मांडलेल्या भूमिकेवर समस्त Hindu बांधवांनी, त्याचबरोबर असोसिएशन ऑफ ब्रिटिश मुस्लिमांच्या भूमिकेवर समस्त मुस्लिम बांधवांनी सखोल विचार करण्याची आज आवश्यकता आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.